देखील असं असतं, कोण कमी बोलतं, कोण जास्त बोलतं?
<laughs> नाही, आम्ही सगळेच बोलतो. आपल्याला जे रिलेटेबल वाटतं ना ते जास्ती आवडतं मग.
हं.
आणि हा सब्जेक्ट खूप रिलेटेबल वाटला आम्हाला. असं वाटलं अरे माझे ते काका असे होते किंवा अरे माझ्या मामाने असं केलेलं.
हं. बरोबर.
तुला देवदासचं आवडतं नाही गाणं?
आहे ना आणि सगळे हिंदी गाणे. देवदासचं कोणचं गाणं?
हॅलो, welcome, नमस्कार. या खास शो मध्ये मी प्रेरणा तुमचं स्वागत करते. बरं, सुरुवातीपासूनच मराठी सिनेमांमध्ये विविध विषयांवर सिनेमे होत असतात, विविध कलाकारांची एंट्री देखील होते. मात्र काही वर्षांपासनं एक प्रश्न मराठी प्रेक्षकांमध्ये कायम होता आणि तो प्रश्न म्हणजे आपली मराठमोळी माधुरी मराठी सिनेमांमध्ये कधी येईल? आणि मागील वर्षी बकेट लिस्ट या सिनेमातनं मराठी सिनेमामध्ये माधुरीची एंट्री झाली आणि त्यानंतर माधुरी थांबलेली नाहीये. मराठी सिनेमा आणखी एक घेऊन आलेली आहे, मात्र यंदा ती एकटी देखील नाहीये, तर सोबत आहेत पती डॉक्टर श्रीराम नेने आणि दोघांचं पहिलं पहिलं पाऊल आहे ते निर्मिती क्षेत्रातलं. पंधरा ऑगस्ट हा सिनेमा घेऊन ते आलेत आणि या सिनेमाची निर्मिती या दोघांनी केलेली आहे. या सिनेमाच्या निमित्तानं माधुरी दीक्षित नेने आणि डॉक्टर श्रीराम नेने दोघंही आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत आहे Saam TV या दोघांचंही.
धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
सगळ्यात आधी म्हणजे माधुरीजी, तुमच्यासोबत बऱ्याच मुलाखती झालेल्या आहेत, मात्र सरांसोबत मुलाखत होते.
हा हो. <laughs>
तुम्ही मुलाखतीसाठी कसं तयार केलंय त्यांना?
आता प्रोड्युसर आहेत, करायलाच पाहिजे नाही का?
हो, करायलाच पाहिजे. पण काही मुलाखतीचे टिप्स वगैरे सरांना दिल्यात?
<laughs> टिप्स नाही, I think तो म्हणजे अं, काही त्याला प्रॉब्लेम नाही बोलण्यात बोलण्यात, सो काही टिप्स वगैरे द्यायची गरजच नाहीये.
आधीपासून
बरं, मग thanks to you, कारण तुमच्या तुमच्यामुळे आणि या सिनेमाच्या निमित्तानं सरांसोबत बोलण्याची संधी मिळते.
<laughs>
So welcome in Saam T V, दोघांचेही स्वागत आहे.
Thank you.
Thank you.
तुमच्यापासून सुरुवात करेल. ॲज अ प्रोड्युसर तुम्ही आलेला आहात सर, आणि खरं तर माधुरीजी, आतापर्यंत आम्ही इतक्या मुलाखती केलेल्या आहेत विविध सिनेमांच्या निमित्तानं, विविध कॅरेक्टर्सच्या निमित्तानं, मात्र तुमच्यासोबतची पहिली मुलाखत आणि ॲज अ प्रोड्युसर आता सध्या काय फिलिंग्ज आहेत? विविध मुलाखती पण देताय तुम्ही आणि ॲज अ प्रोड्युसर एंट्री केलेली आहे इंडस्ट्रीमध्ये.
हा, म्हणजे गोष्टी कशा सांगायचं आहे आणि हॅपीनेस कसं बनवायचं ते लाईफमध्ये थोडेसे ऑपॉर्च्युनिटीज मिळतात आणि ह्याच्यात खूप हॅपीनेस आम्हाला मिळाला, कारण गोष्ट खूप छान झाली, पण दुसऱ्यांना बघून आम्हाला समाधान होतं.
बरं, बरोबर. हं, हं. हं,
तर you know heart सर्जरीमध्ये तसंच करतो, एक जणाला दुरुस्त करायचं आणि त्यांना हॅपीनेस मिळतो.
हं.
ते ह्याला शंभर मिलियन लोकांना एकत्र येऊन दुरुस्त करू शकतो आणि हॅपीनेस मिळतो.
बरोबर.
तर प्रोड्युसरसारखं आम्हाला खूप फ्रेशनेस आणि समाधान वाटलं हे करून आणि खूप शिक्षण पण मिळालं त्याच्यात.
वाव. अ, माधुरीजी, मात्र हा सिनेमा करत असताना आम्ही सिनेमा पाहिला, खरं तर खूप उत्तम झालेला आहे सिनेमा आणि फार क्रिएटिव्ह वाटतोय.
Thank you.
तर हा सिनेमा करत असताना अ, जसं तुमचं अ, लक्ष अर्थातच ऍक्टिंगकडे असेल आणि या सगळ्या गोष्टींकडे असेल, सरांचं लक्ष कुठे होतं? म्हणजे कोणत्या गोष्टीकडे सगळ्यात जास्त होता हा सिनेमा करत?
नाही, आमची टीम अशी आहे की मी क्रिएटिव्ह साईड बघते, म्हणजे स्क्रिप्ट वगैरे चॉईस करायचा किंवा खूप स्क्रिप्ट ऐकल्या आम्ही, त्यातनं आम्हाला ही आवडली कारण गोष्ट चाळीची आहे आणि माझे काही रिलेटिव्ह चाळी चाळीत राहायचे आणि मी जायचे त्यांना व्हिजिट करायला, राहिले तिथे, तर ते जे सगळं ॲटमॉस्फिअर होतं ते फमिलियर वाटलं, म्हणजे रिलेटेबल वाटलं मला तिकडचं.
बर. हो. बर. हम्म. बरं.
आणि त्याच्यामुळे जसं राम म्हणतो वरण भात आपला, म्हणजे आपला वाटतो वरण भात, तसा हे मूवी आपली वाटली मला.
बर. हो हो. बरं. हो.
आणि स्क्रिप्ट ऑफकोर्स डिरेक्टरांची टीम खूप चांगली आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर भरोसा होता की चांगलं फिल्म बनवतील ती लोक. तर ही सब्जेक्ट आम्ही मग चूज केला आणि मग त्याच्यावरती आम्ही फिल्म बनवली.
बरोबर.
तर क्रिएटिव्ह जो त्याचा हिस्सा आहे तो मी करते आणि बाकी ॲज अ प्रोड्युसर जे फायनान्शियल, मग टू मेक शुअर की बजेटमध्ये राहते, टू मेक शुअर की रोज the operation चांगलं चाललंय त्याचं.
हो. हो. right.
क्रिएटिव्हली आम्ही कधी इंटरफिअर नाही केलं डिरेक्टरच्या कामात किंवा असं लुडबुड नाही केली त्याच्यात, कारण आम्हाला टीमवर भरोसा होता आणि आम्हाला माहिती होतं ती एक चांगली फिल्म बनवतील.
बरोबर.
तर त्याच्यामुळे एव्हरी डेचा काही इंटरफिअरन्स नाही आमचा. पण एकदा काही त्यांनी शूटिंग झालं की आम्हाला बघावं असं वाटायचं, आम्ही बघायचो.
बरं. हं.
मग काही त्याच्यात जर थोडंफार असं वाटलं तर मग असं का किंवा तसं का.
बरोबर.
पण अपार्ट फ्रॉम that कास्टिंगमध्ये आम्ही जास्ती इंटरेस्ट घेतला, कारण आम्हाला असं वाटलं की कास्टिंग परफेक्ट झाली पाहिजे मूवीची.
बरोबर. हो.
त्याच्यामुळे ते मग कॅरेक्टर्स सगळे छान येतात आणि सगळेच एक एक ऍक्टर्स काय कमालचे अफलातून ऍक्टर्स आहेत मूवीमध्ये.
येस येस येस.
त्याच्यामुळे त्यांनी जे काय ऍडिशन्स केली स्वतःची पण on sets which were amazing, तर त्याच्यामुळे ते सगळं आम्ही आणि प्रोड्यूस ॲज अ प्रोड्युसर आणि टेक टेक्निकल ऑल्सो टेक्नॉलॉजीमध्ये he is an expert, so all that he manages.
बरोबर. नक्कीच. हो हो.
तर आमचे असे रोल्स डिवायडेड आहेत.
आणि दुसरं म्हणजे आठ वर्ष आम्ही बनवतोय आर एन एम मध्ये.
<laughs>
हं.
आधी आम्ही ई लर्निंगमध्ये डान्स विथ माधुरीचं सगळं दोनशे तास केलं आहे आणि सगळ्या डी टी एच एस वरती आहे, दोनशे सहा कंट्रीजमध्ये मिळतं ॲप्सवर.
बरोबर. बरोबर.
हे लॉजिकल नेक्स्ट स्टेप होतं, कारण आमचं सगळं बनवलेलं होतं,
The production is there, म्हणजे the
बरोबर.
हां, back end सगळं होतं.
company is there, everything.
हो.
तर आम्हाला काय वाटलं की हिला पस्तीस वर्ष कॅमेराच्या पुढे आहे, हे सगळं बघून सगळे इंट्रिकसीज, न्युअन्सेस सगळे कळतात तिला, म्हणजे काय बरोबर आहे, लाइटिंग हे ते सगळं.
येस. बरोबर.
पण काय करायचं, चांगली टीम बनवली आणि त्याच्यावर विश्वास ठेवला तर आम्ही मध्ये नाही पडणार, आम्ही नुसतं सपोर्ट करणार.
बरोबर. बरोबर.
सर्टनली फायनान्शियलचा सपोर्ट असतो, पण कॅस्टिंगमध्ये होतं, डिस्ट्रीब्युशनमध्ये होतं, ह्याच्यात होतं, त्याच्यात होतं, आमचं नेटवर्क डीप असतं. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग असतंच, राईट?
बरोबर.
दिवसभर प्रॉब्लेम सॉल्व्हिंग असतं, पण <laughs> आमची टीम चांगली आहे म्हणून ते सोपं पडलं. आणि स्वप्ननीलनी जोशी आणि नितीन वैद्यचं पूर्वीचं काम बघून आम्हाला वाटलं की ह्यांना करायला येईल आधी. म्हणजे शंभर स्क्रिप्ट बघितलंय, पण हे टीम आणि हे स्क्रिप्ट चांगलं पडलं. आणि मग ऍक्टर्स घेऊन ते सगळं बनवून मग कळलं, पण शेवटपर्यंत कळत नाही, राईट?
वा. हो.
हा, म्हणजे एकदा तो फुल प्रोडक्ट
तो
हो, फुल प्रोडक्ट बघितला.
बघितला की मग आपल्याला त्याचा
तर
बरोबर.
अंदाज मिळतो.
थोडीशी भीती असते त्याच्यात, राईट?
<laughs>
बरोबर, बरोबर.
आणि थोडंसं शिक्षण.
नक्कीच. आणि हा सिनेमा बघत असताना हे जसं म्हटलंय की अ, शेवटपर्यंत, तसं सिनेमाचं झालेलं आहे, कारण हा सिनेमा शेवटपर्यंत खिळवून ठेवतोय आणि म्हणजे आता पुढे काय होईल, आता पुढे काय होईल ही उत्सुकता लागून राहते.
खूप शिकायला मिळतं. हो हा
आणि एक महत्वाचं म्हणजे या सिनेमामध्ये प्रत्येक कॅरेक्टरला तितकंच महत्व दिलेलं आहे, हे
हो हो
येस येस
महत्वाचं. तर अर्थात ती स्क्रिप्टची डिमांड असेल, मात्र तुमच्याकडनं होता माधुरीजी की अ, प्रत्येक कॅरेक्टर तितकंच समोर आलं पाहिजे?
नाही, स्क्रिप्टचीच डिमांड होती. म्हणजे तुम्ही प्रत्येक रोल बघा, छोटा छोटा रोल असला तरी तुम्हाला ते कॅरेक्टर नंतर आठवतं, you know.
बरोबर.
तर लहान मुलाचा रोल किंवा मांगल्यांचा रोल किंवा आपले मृण्मयी मृण्मयी किंवा आदि आदिनाथ आणि राहुल, सगळ्यांचं म्हणजे एक एक, इवन नवरे आजी <laughs> तिचा पण रोल एक खूप इंटरेस्टिंग.
हो. मृण्मयी देशपांडे. हो. हो. बर. हो.
किंवा जे आजोबा बिछाण्यात आहेत त्यांना मुक्तीच मिळत नाहीये, त्यांचा फ्रीडम एक वेगळा फ्रीडम आहे Which is waiting for.
हो. बरोबर. बरोबर.
तसे सगळे एक एक कॅरेक्टर्स म्हणजे खूप
लेयर्स खूप होते याच्यात.
टचिंग आहेत आणि लेयर्स खूप आहेत फिल्मला.
बरोबर. नक्कीच.
आणि दुसरं म्हणजे ह्या फिल्ममध्ये छोटीशी फिल्म असेल पण एवढं गोष्टी एकत्र करतात आणि पुन्हा बघितलं तर आणखीन काहीतरी कळेल तुला, राईट?
बरोबर.
तर प्रत्येक वेळ बघितलं तर थोडंसं आणखीन, मी खूप वेळा आता पाहिलंय
राईट. वा, किती वेळा
<laughs>
<laughs> प्रोडक्शनमध्ये एवढे कट्स बघायला लागतात, हे करायला लागतं, पण शेवटी काय कळतं की ह्या ऍक्टर्सनी आणि डिरेक्टरनी आणि टीमनी अक्षरशः हृदय जीव
बघ- बघितलं सर? हो हो हो. जीव ओतून
जीव ओतलाय.
घातलं याच्यात
राईट.
हा.
आणि ते येतं बाहेर. आणि आम्ही पण सगळे टीमनी बाहेर काढले, पॅशन दिसतोच याच्यावर.
नक्कीच. अ, नेहमी मुलाखतीमध्ये आपण बोलत असतो माधुरीजी, मात्र आज भरभरून बोलतात, खूप छान वाटतंय बघायला.
<laughs>
बरं, सिनेमाविषयी झालं हे, मात्र अ, सरांना या इंडस्ट्रीत आणणं हे कुणाची कल्पना होती किंवा त्यांना यायची खूप इच्छा होती का?
हा,
तुमची इच्छा होती?
You should answer.
Um, तर मला शिकायला आवडतं, मला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आवडतं आणि मला वेगळे वेगळे गोष्टी करायला आवडतात.
बरं.
तर मी हेल्थकेअरमध्ये पण बनवतोय, ई लर्निंगमध्ये बनवतोय. मी काय म्हणतोय की आपल्याला जीवभर शिकायला पाहिजे, नाहीतर कमी पडतं.
बरोबर.
You know कम्प्लेसन्सी कधी नसला पाहिजे, कारण बोरिंग होतं मग.
म्हणजे हा, म्हणजे जीवनभर शिकत राहिलं पाहिजे, काही ना
येस
बरोबर.
काही काही ना काही नवं करत राहिलं पाहिजे.
येस येस अँड हो,
काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा असेल.
हो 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 म्हणजे क्युरिओसिटी नेहमी राहिली पाहिजे लाईफमध्ये
आणि त्याच्यामुळे इंटरेस्टिंग वाटतं आणि ते स्किल सेट्स आपण सगळे वेगळे वेगळे असतात, एकत्र आलो आणि सगळे एका
बरोबर.
ॲज अ टीम.
ह्या एकत्र घातलंय तर काय मोठं बनवायला येतं त्याच्यात, राईट?
नक्कीच.
या,
अ, मात्र एक अ, याच सिनेमातला प्रसंग घेऊन मी प्रश्न विचारते. अ, जसं त्या मुलाचा हात अडकतो, आई वडील आहेत त्यांचे, तुम्हा दोघांना अ, दोन मुलं आहेत गोड, तर घरात त्या मुलांना, जसं त्या सिनेमामध्ये मुलगा त्याचे वडील त्याला सतत ओरडत असतात, तर इथे कसं वातावरण आहे घरात?
हो बिलकुल.
कोण जास्त ओरडतंय आर्यन आणि रायनला?
<laughs>
मी बॅड कॉप, ती गुड कॉप.
म्हणजे स्ट्रिक्ट आहे म्हणजे कुठे काय काय एरियाजमध्ये, जसं अभ्यास नीट केला पाहिजे, सगळं टायमात झालं पाहिजे.
ओके. बर.
पण अपार्ट फ्रॉम that आम्ही मजा पण खूप करतो. म्हणजे असं नाही की सारखं ओरडत राहायचं मुलांना, असं नाही.
नाही.
आणि
काही काही बॅटल्स you fight, काही काही you let go, you know असं. तर बॅलन्स्ड असलं पाहिजे त्यांचं अपब्रिंगिंग, एक्स्ट्रीम्स नसले पाहिजेत कधी, असं मला वाटतं.
आणि असं म्हणजे खूप चांगलं आहे, वाढलंय. रोज मी काहीतरी दुसरं दुसरं बघतोय आणि हे कुठून आलं कोणाला माहिती, पण एवढे मस्त बनलेत. तर मला वाटतं हे कुठून तिच्याकडून असणार, पण मला वाटतंय की
नाही, कधी कधी आतापर्यंत असं कधी असं नाही वाटलं की ह्याला डान्समध्ये इंटरेस्ट आहे का ड्रामॅटिक्स.
बरोबर.
पियानो शिकलेले, तबला वाजवतात आणि आता तो ड्रम्स पण वाजवायला लागला, मोठा आहे तो.
हो, बरोबर. वाव.
तर त्याच्यामुळे ते त्यांचा इंटरेस्ट आहेच, पण त्यांना सायन्समध्ये पण इंटरेस्ट आहे ह्याच्यामुळे. सो कधी ते अगदी म्हणजे अच्छा आता मी ड्रामामध्ये काम करणार आहे, मी त्याला बघितलं स्टेजवर तर बरं काम केलं आणि मी म्हटलं अरे तुला कधीपासून इंटरेस्ट आला ड्रामा, आतापर्यंत कधी.
बरोबर. वाव. हो.
सो रोज काहीतरी तुम्ही नवं डिस्कवर करता मुलांमध्ये आणि रोज काहीतरी नवं
बरं, आता तुम्ही
आणि ते सगळ्यांना असतं,
ते. हा
हो, राईट.
राईट?
पण हे आता तुम्ही सांगत असताना तुम्हाला दोघी दोन्ही मुलांमध्ये कधी जाणवतंय की या- हा डान्स करतोय किंवा आपल्यातली कला कुठेतरी जाणवते दोघांमध्ये कुठे येते?
हो हो म्हणजे लाईक I said की मोठ्याने एका प्ले ड्रामामध्ये काम केलेलं आणि ते मी त्याला बघितलं जाऊन तिकडे काम करताना, तर म्हणजे मी त्याची आई आहे तर मला आवडणारच, पण ॲज अन ऍक्ट्रेस पण मी ॲज अन ऍक्ट्रेस पण मी ते त्याचा परफॉर्मन्स बघितला तर मी आश्चर्यचकित झाले.
हम्म. वाव.
म्हणजे आतापर्यंत ज्यांनी कधीच काही म्हणजे असं इंकलिंग नाही दाखवलं ड्रामा किंवा असं काय करायचंय, स्टेजवर काम करायचंय, त्याने एकदम येऊन सुरेख काम केलं आणि I was like quite surprised.
ओके. मग हे आर्यन विषयी आहे की रॅन?
Aryan Aryan मोठा
वा. बरं, मराठीत तुम्ही कधी येणार हा विषय बऱ्याच वर्षांपासून सुरू होता आणि मागील वर्षी बकेट लिस्टच्या माध्यमातून त्या समोर आल्या मराठीत.
<laughs>
पण तुमची इच्छा होती का सुरुवातीपासून की माधुरी मराठीत सिनेमा करावा?
Um, एकदम मराठीचा इच्छा नव्हता, पण आम्हाला काय वाटलं, हे आमच्या जवळचं सब्जेक्ट आहे आणि त्याच्यामुळे सोपं पडलं.
बरोबर.
म्हणजे ते म्हणतात की मराठीच करायचं असं काही नव्हतं, पण जेव्हा सब्जेक्ट्स आले तेव्हा कुठेतरी आपल्याला जे रिलेटेबल वाटतं ना ते जास्ती आवडतं मग.
बरं. हं.
आणि हा सब्जेक्ट खूप रिलेटेबल वाटला आम्हाला. असं वाटलं अरे माझे ते काका असे होते किंवा अरे माझ्या मामाने असं केलेलं, you know, तर त्याच्यामुळे तो खूप रिलेटेबल वाटला.
हो, बरोबर.
जेव्हा मी आईला पण सांगितलं अगं त्या अशी स्टोरी आहे, मुलाचा हात अडकतो वगैरे.
बरं.
गावात एकदा ते बोका होता एक, त्यांनी तांब्यात तोंड घातलं आणि त्याचं अडकलं तोंड त्याच्यात.
हो हो हो. बरं.
आणि मग जे काय सगळ्यांनी कोण म्हणे तेल होता, सगळे आले बघायला काय झालं, कोण म्हणे तेल होता, म्हणे नाही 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 त्याला सोडवताना ना समोर नाही राहिलं पाहिजे, नाही तर तो गळा धरतो बोका वगैरे काय काय असं.
वा वा. बरं. हो हो हो.
म्हणजे ते म्हणे त्याची आठवण आली. म्हणजे प्रत्येकाला I feel जेव्हा हे मूवी बघतील त्यांच्या त्यांच्या आठवणी त्यांना येतील आणि थोडा नॉस्टॅल्जिया टाईप. पण त्याच्यामुळे I think एक अट्रॅक्शन वाटलं ह्या सब्जेक्ट बद्दल.
आणि दुसरं म्हणजे सगळ्या जगाला आपलं काय व्यवस्थित आहे आणि सुरेख आहे ते बघू शकतो ना, कारण नेटफ्लिक्सवरती एकशे नव्वद कंट्रीजमध्ये जाणार
आणि त्याच्यामुळे
बरोबर.
आणि त्याच्यामुळे ह्याला थोडंसं
आणि आपलं कल्चर जे आहे म्हणजे
या
बरोबर.
एवढे सगळे नेबर्स असतात, त्याच्यात भांडणं पण होतात आपसात, पण कधी काय प्रॉब्लेम आला तर सगळे एकत्र येऊन प्रेमाने अगदी करतात, you know.
हो. एकत्र येतात. बरोबर.
आपलं छोटंसं युनायटेड नेशन्स एका चॉलमध्ये होतं.
तर <laughs> तर जेव्हा नेटफ्लिक्सवर जाईल हे दुनियाभरमध्ये जाईल, म्हणजे फुल वर्ल्डमध्ये जाईल आणि त्यांना बघता येईल, you know.
बरोबर. बरं, या सिनेमाविषयी सर खूप भरभरून बोलतायत, तर घरी देखील असंच असतं? कोण कमी बोलतं, कोण जास्त बोलतं?
<laughs> नाही, आम्ही सगळेच बोलतो, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेमच नाही.
बरं, आज शेवटचा प्रश्न विचारते आणखी एक. म्हणजे आज इंटरव्ह्यूला येण्याआधी मी माधुरी मॅमचे खूप गाणी आणि सिनेमे आणि या सगळ्या गोष्टी सकाळपासून बघत होते, तर मला एक गोष्ट जाणवली आणि एक प्रश्न त्याच्यावरून सुचला की सरांना माधुरी मॅमचा कोणता सिनेमा किंवा कोणतं गाणं प्रचंड आवडतं?
एवढे नाही पाहिलं खरं म्हणावा. मी तिथे वाढलोय ना, आम्ही सगळे हिंदी.
पण तुला देवदास आवडतं नाही गाणं?
देवदाचं कोणचं गाणं?
I don't know. I mean, मी एवढे पाहिलेलं नाही आहेत ना.
तुला
पण जे पाहिले त्याच्यामधलं एखादं सिनेमा किंवा एखादं गाणं जे तुम्हाला आवडतं, कारण माधुरी म्हटलं की आमच्यासाठी.
ते माडाला तुला आवडायचं ना?
या, माडाला सुरेख आहे.
हा.
म्हणजे पिक्चराइज कसं केलंय आणि तिचं एक्सप्रेशन्स आणि अभिमान आणि हे ते सुरेख केलंय. परफॉर्मन्सच सुरेख आहे, राईट? I थिंक त्या मनाने बघितलं तर आर्टिस्ट सारखं खूप वाटतं, राईट?
वा. वाव. म्हणजे माधुरी मॅम, तुम्हाला आतापर्यंत बरेच कॉम्प्लिमेंट्स मिळाले, पण हे कॉम्प्लिमेंट्स कायम.
कायम एकदम जपून ठेवायला पाहिजे.
Thank you thank you so much दोघांचंही
Thank you,
sure.
खूप खूप धन्यवाद आणि अ, खूप खूप शुभेच्छा या सिनेमासाठी.
thank you, thank you,
आणि आता welcome producer as a producer दोघेही
धन्यवाद,
thank you, thank you,
आलेला आहात, तर त्यासाठी खूप प्रेम मिळू दे प्रेक्षकांचं तुम्हा दोघांना.
thank you.
धन्यवाद.
Thank you so much. घरी देखील असं असतं, कोण कमी बोलतं, कोण जास्त बोलतं?
<laughs> नाही, आम्ही सगळेच बोलतो. आपल्याला जे रिलेटेबल वाटतं ना ते जास्ती आवडतं मग.
हम्म.
आणि हा सब्जेक्ट खूप रिलेटेबल वाटला आम्हाला. असं वाटलं अरे माझे ते काका असे होते किंवा अरे माझ्या मामाने असं केलेलं.
हम्म. बरोबर.
तुला देवदासचं आवडतं ना एक गाणं?
ना आम्ही सगळे हिंदी देवदासचं कोणचं गाणं?